पळून गेलेल्या मुली कशा दिसतात, कशा हसतात, कशा बोलतात, नेमकं नांदतात तरी कशा या पळून गेलेल्या मुली. कुणीतरी म्हणतं मुलीचा जन्म डोक्याला ताप, लोकांच्या नजरेत उतरतो बाप. पण तरीही बापाच्या काळजात घर करून असतात या पळून गेलेल्या मुली. आईच्या डोळ्यात आसव होऊन दाटतात, घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात आठवणी होऊन साठतात. त्या तिथं नसल्या तरीही असतात या मुली. कधी उठतात, कशा नटतात, कुणाला भेटतात, नेमकं रडतात तरी कशा या पळून गेलेल्या मुली. त्यासुद्धा माहेरच्या माणसाची वाट पाहतात. बाप समजून ढगाशी बोलतात, झाडाच्या सावलीत भावाला शोधतात आणि काळीज फुटून आल्यावर आईची मांडी आठवतात, आतल्या आत हंबरडा फोडतात या पळून गेलेल्या मुली. त्या पहिल्यासारखं रुसत असतील का माहीत नाही, पण रुसवा काढणारा बाप मात्र आठवत असतील या मुली. पाणी भरतात, स्वयंपाक करतात, काही कामावर जातात, काही घरीच असतात. माहेरच्या आठवणीत नेमक्या झोपतात तरी कशा या मुली. त्यांना भिंत तोडता आली नाही म्हणून त्या ओलांडून गेल्या, पण खरंच त्या चुकल्या की आपण चुकलो? अंधार झालेल्या व्यवस्थेत मात्र आपण रक्ताच्या गोड नात्याला मुकलो. त्या पहाटेपासून रात्रीपर्यंत, उठल्यापासून झोपेपर्यंत आपलं माहेर आठवत असतात या पळून गेलेल्या मुली. छोड दे यार ये बकवास बात, जाती धर्माने केला प्रेमाचा बघ घात. द्या दणका, उचला हात, लावा उजेडाच्या ज्योती, फोडून टाका या भिंती. डोळ्यात दाटलेल्या पाण्याला, काळजातल्या लेकीच्या गाण्याला आता वाट मोकळी करून द्या. डोंगरासारखे हात पसरून उभे राहा, विजेसारखं कडकडून पोरीला आवाज द्या. त्या धावत येतील, रांगत येतील, माझं माहेर माझा बाप असं जगाला सांगत येतील, मिठीमध्ये विरघळून जातील, तुडुंब भरलेल्या डोळ्यातून नदीसारख्या वाहतील. शेवटी आपल्याच रक्ताच्या असतात नाही का या पळून गेलेल्या मुली? हं?
ही कविता होती कवी नितिन चंदनशिवे यांची.